महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे आनंदाची बातमी. दिवाळी होणार दणक्यात. दिवाळीपूर्वीच होणार मोठा आर्थिक लाभ. मिळणार लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट. सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या पगारात वाढ करण्यात आली. आता अंगणवाडी सेविकांना प्रतीक्षा लागली आहे ती लाडकी बहीण योजनेच्या इन्सेंटिव्ह. लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह कधी मिळणार त्याबद्दल जाणून घेऊया. जुलै महिन्यापासून माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाचे भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. लाडकी बहीण योजनेचा अर्ज प्रक्रियेत काही अनुसूचित प्रकार घडू लागल्याने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याचे काम फक्त अंगणवाडी सेविकावर सोपवण्यात आले. अंगणवाडी सेविकांनीही रात्रीचा दिवस करून त्यांची जबाबदारी पार पाडली आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति फॉर्म 50 रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येणार असल्याचे सरकारकडून जाहीर करण्यात आले होते. अंगणवाडी सेविकांना देण्यात येणारे मानधन दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा करून त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्याचा सरकारचा मानस असल्याने महिला व बालविकास विभागात एका अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र सरकारकडून अद्याप याबाबत अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही.